आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
जिल्हाधिकाऱ्यांकडून सोनगीर ग्रामीण रुग्णालयाची अचानक झाडाझडती. धुळे तालुक्यातील सोनगीर येथे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी गुरुवारी संध्याकाळी अचानक ग्रामीण रुग्णालयाला दिलेल्या भेटीमुळे प्रशासनात मोठी खळबळ उडाली. त्यांनी रुग्णालयातील कामकाजाशी संबंधित महत्त्वाची रजिस्टर तपासणीसाठी ताब्यात घेतल्याने येथील कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. जिल्हाधिकारी विसपुते यांनी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास दिलेल्या अनपेक्षित भेटीदरम्यान रुग्णालयातील कर्मचारी वर्गात मोठी हालचाल सुरू झाली. त्यांनी रुग्णांशी संवाद साधत उपचार, सुविधा व सेवांबद्दल थेट चौकशी केली. सुमारे तासभराच्या पाहणीत एक्स-रे विभाग, औषधालय, पॅथॉलॉजी तसेच अन्य महत्त्वाच्या विभागांमध्ये 24 तास उपस्थित असणे आवश्यक असलेले कर्मचारी अनुपस्थित आढळून आले. याच पार्श्वभूमीवर आज स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींनीही ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली असता परिस्थिती अधिक गंभीर असल्याचे आढळले. तिथे माहिती विचारावी तरी कोणाला हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. कारण राजपत्रित वैद्यकीय अधिकारी SS Shinde या एक्स्ट्रा चार्जवर शिरपूर येथे असल्याची माहिती कंत्राटी वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी दिली. रुग्णालयात प्रत्यक्ष जबाबदार अधिकारीच नसल्याने कर्मचारी स्पष्ट उत्तरे देऊ शकत नव्हते. कंत्राटी वैद्यकीय कर्मचाऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांनी काल केलेल्या पाहणीविषयी माहिती विचारण्यात आली असता ते निरुत्तर झाले. जिल्हाधिकाऱ्यांनी भेटीदरम्यान काही नोंदी, कागदपत्रे किंवा निर्देश सोडले आहेत का अशी विचारणा केली असता विमा रजिस्टर तर जिल्हाधिकारी मॅडमच घेऊन गेल्या अशी माहिती तेथील क्लर्क पाटील यांनी स्पष्ट केली. दरम्यान ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभाराबाबत ग्रामस्थ व सामाजिक संघटनांकडून अनेकदा तक्रारी करण्यात आल्या आहेत. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने रुग्णांना खाजगी रुग्णालयाकडे किंवा धुळ्याकडे धाव घ्यावी लागते. राज्य नियमानुसार बाह्यरुग्ण विभाग दिवसभर सुरू ठेवणे आवश्यक असताना येथे सकाळी अवघे 2 तासच रुग्ण तपासले जातात. एक्स-रे, पॅथॉलॉजी, औषधालय, दंतरोग विभाग तसेच बालरोग तज्ज्ञ आणि संतती नियमन शस्त्रक्रिया तज्ज्ञ यांची नियुक्ती अत्यंत आवश्यक असून सध्या सर्व भार कंत्राटी कर्मचाऱ्यांवरच आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे आणि सलग 2 दिवस उघड झालेल्या घडामोडींमुळे ग्रामीण रुग्णालयात व्यवस्थित सुधारणा होण्याची ग्रामस्थांमध्ये आशा निर्माण झाली आहे.